जो हिंदी भाषा को लेकर जो चल रहे हैं, तो आपने भी इस पर ट्वीट किया है, विशेषकर हिंदी भाषी लोगों को मुंबई में मारने वाले यदि हिम्मत है तो मुंबई में उर्दू भाषियों को मार डाला जाए।
देखिए, क्या है कि आप क्या कह रहे हो कि मराठी बोलना होगा? आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है। सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता, उस वक्त बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई। हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो? कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है। आपके पास कौन सी माइंस है? रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई है, एस्सार ने रिफाइनरी बैठाई, तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है। सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो। और यदि आप में ज़्यादा हिम्मत है तो हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो, तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो। आप जो इस तरह की घटिया हरकत कर रहे हो, और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। ये एनार्की जो है नहीं चलेगी। हम मराठी का सम्मान करते हैं, मराठी एक आदरणीय भाषा है और हम छत्रपति साहू जी महाराज, छत्रपति शिवाजी महाराज, पेशवा, सबका जो है तात्या टोपे से लेके सभी का हम सम्मान करते हैं। उन सबों ने, तिलक हों चाहे लाजपत राय हों, सभी ने जो है आज़ादी के आंदोलन में, गोपाल कृष्ण गोखले हों, सबसे बड़ा योगदान दिया है। हम तो सभी मराठी स्वतंत्रता सेनानियों का सम्मान करते हैं। महाराष्ट्र के स्वतंत्रता में, हमारी भारत की स्वतंत्रता में बहुत बड़ा योगदान है। लेकिन आज जो वोट बैंक की पॉलिटिक्स, बी एम सी का चुनाव होने वाला है और ये उद्धव ठाकरे और राज ठाकरे जो कर रहा है, इससे घटिया कोई काम नहीं हो सकता है और हम इसका प्रतिकार करते हैं। और यदि उनमें हिम्मत है, जो मैंने आपको कहा है, यदि उनमें हिम्मत है तो बगल में जो है माहिम इलाके में चले जाएं और माहिम की दरगाह के सामने जो है किसी हिंदी भाषी और उर्दू भाषी को पीट कर दिखा दें, तो मैं मानूंगा कि वो सचमुच जो है बाला साहब ठाकरे जी के जो है वारिस हैं और बाला साहब ठाकरे जी के सिद्धांतों पर चल रहे हैं।
भट- अ, भुंकत असतात, आम्ही त्यांच्यावर लक्ष देत नाही. ते ज्या राज्याचं प्रतिनिधित्व करतात त्याच्यापेक्षा दहा पट जास्त जी एस टी एका वर्षात आपलं महाराष्ट्र राज्य देतो. तर त्यांना दहा वर्षात जेवढं जमा होणार नाही तेवढा प- महाराष्ट्र एका वर्षात देतोय आणि ते आम्हाला शिकवणार की त्यांच्या पैशावर हे करतं. अरे, तुमच्या इथे जी गुन्हेगारी होते, ज्या खंडण्या ब- ब- व्यापाऱ्यांना ब- अ, अपहरण करून ज्या खंडण्या वसूल क- केल्या जातात, त्यासाठी ते व्यापारी तुमच्याच जातीचे व्यापारी तिथे राहत नाही. याचा कुठेतरी त्याने आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आता कुठे उत्तर प्रदेशची परिस्थिती सुधारते, नाही असं नाही आहे, परंतु हे महाराष्ट्रात का आले? तुमच्या इथे पोषक भूमी नाही म्हणून आले ना. त्याचा कुठेतरी त्याने ब- उहापोह करावा आणि स्वतःचं आत्मपरीक्षण, आत्मनिरीक्षण करून चिंतन करावं थोडं.
मला वाटतं आपण एक पाहिलं असेल, मगाशी उद्धव साहेबांनी देखील सांगितलं आणि आमचं सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की निशिकांत दुबे हे काही उत्तर भारत किंवा हिंदी भाषिक लोकांचे रेप्रेझेंटेटिव्ह नाही आहेत, प्रतीक नाही आहेत, ते भाजपचे एक खासदार आहेत. ह्याच्यातून भाजपची जी महाराष्ट्र द्वेष आहे, माझ्या महाराष्ट्राबद्दल जो मनात त्यांचं विष आहे, द्वेष आहे, तो स्पष्ट होतो. पण दुसऱ्या बाजूला माझी जर माहिती खोटी नसेल, चुकीची नसेल, तर त्यांनाच त्याच निशिकांत दुबे यांना बिहारच्या निवडणुकीची जबाबदारी दिलेली आहे. भाजपचं जे प्लेबुक आहे, तोडाफोडा राज्य करा, दोन समाजामध्ये असेल, दोन जातींमध्ये असेल, दोन धर्मांमध्ये असेल, वाद लावा, वाद निर्माण करा आणि स्वतःची पोळी भाजा, हे आता प्रकार सुरू झालेले आहेत. मराठी माणसांनी देखील, महाराष्ट्राने देखील आणि प्रत्येक लोकांनी, मग बिहारचे पण जे लोक असतील त्यांनी पण हे पाहावं की हे भाजपवाले दोन समाजामध्ये कशा आगी लावतात, कसं खोटं बोलतात आणि निवडणूक जिंकायचा प्रयत्न करतात. हे आता स्पष्ट होत चाललेलं आहे की भाजपा बिहारमध्ये जिंकू शकत नाही. तिथे निवडणूक आयोगाने आता जे काही रिव्हिजन चालू केलेलं आहे निवडणुकीच्या रोलचं, सुप्रीम कोर्टात मला वाटतं तो विषय आता गेलेला आहे. पण हेच आहे की भांडणं लावायचं, खोटं.
की आमच्याच पैशावरती महाराष्ट्र किंवा मराठी माणूस जगत आहे.
मराठी माणूस जगतो.
आम्ही तुमच्याच पैशाने जे तर ते ते कसं होतं कसं होतं ते लोणीकर म्हणाले ना, शेतकरी आमचेच कपडे घालतो, आमच्याच बापाने दिले आहेत.
तुमच्याकडे काय खाण आहे का?
यांना इतका माज आलाय ना की आता नशीब म्हणत नाही की मराठी माणूस जो जेवतो मुंबईत आणि ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, औरंगाबादमध्ये, नागपूरमध्ये, गावागावामध्ये, ते आमचेच पैसे आहेत, जेवणं बंद करा. हा माज आहे, हा राजकीय माज आहे, ही आज राजकीय मुजोरी आहे आणि हे कोणालाच आवडत नाही. हे हे जे हे त्यांचं बोलणं आहे, हे राजकीय सोडून द्या, माझं सोडून द्या, पण कोणालाही असलं बोलणं आवडत नाही कोणाचं तरी की तुम्ही माझ्या पैशावर जगता. कोणी कोणाच्या पैशावर जगत नाही, प्रत्येकजण आपल्या घामाच्या कमाईवर जगत असतो. आणि मुंबईत योगदान, मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये योगदान सगळ्यांचं आहे. माझ्या भाषेत सांगायचं झालं, ज्यांनी ज्यांनी माझ्या आईच्या भूमीवरती स्पर्श केला आणि ही माती कपाळाला लावली, त्याचा त्याचा इथे उद्धारच झाला. या मातीची जादूच काय और आहे. तुमच्याकडे लावा ना पैसे. निशिकांत दुबे ज्या राज्यातनं येतात त्या राज्यामध्ये का पैसे गेले नाही? का तिथला प्रगतीचा वेग वेगाने पुढे गेला नाही? का मुंबई आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या काहीच म्हणजे काही शहरच पुढे गेली का? का असं का झालं? आज जी डी पीमध्ये महाराष्ट्राचं योगदान सत्तर वर्ष महाराष्ट्र अग्रक्रमावर आहे, अग्रक्रमावर. तेव्हा मराठी माणसाच्या घामाला, मराठी माणसाच्या हृदयाला, महा-, महाराष्ट्राचं हृदयच विशाल आहे, सुविशाल. हिमालयाची समृद्धी आहे महाराष्ट्राच्या हृदयामध्ये. तेव्हा महाराष्ट्राच्या हृदयाला चटके बसतील असं बोलू नका.